Republican Party of India Ulhasnagar शहर जिल्हा भगवान भालेराव यांच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. Republican Party of India Ulhasnagar शहर जिल्हा यांच्या वतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थनार्थ उल्हासनगर खेमानी येथील SES शाळेच्या मैदानात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या मेळाव्याला शिवसेना ठाणे प्रवक्ता किरण सोनवणे, आमदार कुमार आयलानी, आयोजक व माजी उपमहापौर भगवान भालेराव, कमल उज्जैनवाल तसेच रिपाई व शिवसेनेचे अनेक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा भव्य मेळावा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ ठेवला होता आणि या मेळाव्याला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड अशा पद्धतीचं बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला देश मजबूत करायचा आहे, समाजामध्ये फूट पाडायची नाही. पण एका बाजूला इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याची भूमिका मांडत असतात. त्यामुळं या जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला, जी इंडिया आघाडी म्हणजे गवंडी आघाडी आहे, तिला हरवण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने आणि देशामध्ये एनडीएच्या बाजूने, मोदी साहेबांच्या बाजूने उभा आहे. आणि आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, त्यामुळे आम्हाला नक्की 400 पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.